पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी जयंती उत्सव निरनिमगाव ग्रामपंचायत येथे साजरा करण्यात आली. ग्रामपंचायत निरनिमगाव यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देण्यात आले. यामध्ये आशा सेविका सौ अनिता ज्ञानेश्वर जानकर यांना आरोग्य विभागामध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल व अंगणवाडी सेविका ताई लक्ष्मण साळवे यांना महिला व बाल विकासमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पुरस्कार देण्यात आले. तसेच यावेळी आशा सेविका पुष्पांजली बाबासो मजगे व अंगणवाडी सेविका सिंधू रामभाऊ गोडके या उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित मान्यवर निरनिमगावचे सरपंच श्री प्रताप सर्जेराव पाटील, ग्रामविकास अधिकारी श्री सागर सव्वाशे भाऊसाहेब, श्री ज्ञानदेव वावरे साहेब, श्री विजय पाटील सर, अमोल वावरे, हर्षवर्धन वावरे, सर्जेराव होनमाणे, सीताराम पाटील, छगन खरात, सीताराम महानवर, अक्षय वावरे, प्रेम पाटील, माऊली पाटील, अप्पासो महानवर, विजय चव्हाण आदी मान्यवर व तरुण मित्र या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ज्ञानदेव वावरे साहेब यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.